नमस्कार मंडळी, कसे आहात? आपण आता आलो New Mexico च्या अल्बाकर्की या टाउनला, जिथे आपण जाणार आहोत सँडिया ट्रॅमवेला. 10,000 एलिव्हेशन आहे. खूप ऑसम असा एक्सपिरियन्स आहे या ट्रॅमचा. सँडिया हा स्पॅनिश वर्ड आहे, which means watermelon in English. तर इथले जे रॉक्स आहेत ते रेसिड्यू वगैरे त्याच्यावर सगळं साचून ते रेड कलरचे झाले आहे, त्यामुळे याला सँडिया पीक असं म्हणतात. खूप सुपर्ब लोकेशन आहे. सो आपण आता तिकडे जाऊया.
सकाळी हॉटेलमधून ब्रेकफास्ट करूनच आम्ही निघालो. साधारण 15 मिनिट लागली आम्हाला इथे पोहोचायला. इथे येण्यापूर्वी मात्र ऑनलाईन तिकीट्स काढावे लागतात आपल्याला इन ॲडव्हान्स, कारण की तिथे गर्दी असू शकते. लकीली आम्ही आलो त्या दिवशीच हे ओपन झालं होतं. थंडीमध्ये बंद होतं, त्यामुळे इथे खूप गर्दी होती. इथे येणार असाल तर लवकर या, म्हणजे आपल्याला पटकन जाता येईल. सकाळी 9 ते रात्री 8 हे ओपन असतं, त्यामुळे तुम्ही कधीही तुमचा टाईम विंडो सिलेक्ट करायची आणि इथे यायचं. आम्ही 11 ते 1चा स्लॉट निवडला होता. त्यानंतर आपल्याला बाकीच्या ठिकाणीही जायचं होतं, म्हणून आम्ही लवकर इथे आलो. आपल्यासोबतच ट्रॅममध्ये एक गाईडसुद्धा तिथे असतो, जो आपल्याला आजूबाजूची सगळी माहिती सांगत असतो. आपण जसं जसं वर जातो तसं मात्र इथे प्रचंड गारठा वाढत गेलेला आणि थोडा श्वासोश्वासाला त्राससुद्धा होतो, कारण आपण 10,000 feet वर आलो आहे जमिनीपासून. व्ह्यू मात्र इथून कमालीचा होता. संपूर्ण खालचं टाऊन आपल्याला दिसतंय. इथे आल्यानंतर तुम्ही स्कीइंग करू शकतात. हे आत्ताच ओपन झाल्यामुळे सगळं अजून त्यांचं सुरू झालं नव्हतं, परंतु व्ह्यू बघूनच आम्हाला खूप छान वाटलं. भरपूर फोटोज काढले, व्हिडिओज घेतले.
आता आपण जिथे आहोत ते 20 डिग्री इथे गार आहे. अल्बाकर्की जे खाली टाउन आहे ते 20 डिग्री वॉर्म आहे इथल्या स्पॉटपेक्षा.
1966 साली ही ट्रॅम सुरू झाली आहे आणि आता याला हे 60 वर्ष पूर्ण होत आहेत. इथे खूप सुंदर असे हायकिंग ट्रेल्ससुद्धा आहे. ठिकठिकाणी हायकिंग मॅप्स पण लावले आहेत आपल्याला डायरेक्शन दाखवण्याकरता. खूप छान असं दृश्य होतं. वर आल्यावर आम्हाला फार मस्त वाटलं. मुलांनीसुद्धा एन्जॉय केलं.
इथे वर आल्यानंतर वॉशरूम्स आहेत, ट्रेल पण आहे, खूप सुंदर कॅफे आहे, खूप अप्रतिम अशी जागा आहे. इथे येणार असाल तर या ठिकाणाला जरूर भेट द्या.
हा व्ह्यू बघून झाल्यानंतर आम्ही हाईक करायचं ठरवलं. अरिनला घेऊन जितकं पॉसिबल होईल तितकं आम्ही जाणार होतो. रस्त्यामध्ये स्नो आणि चिखल खूप होता, पण मजा येत होती आम्हाला हाईक करायला. वाटेत येताना जेव्हा आपण वर येत होतो तेव्हा गाईडने सांगितलं होतं की इथे बॉबकॅट्स आणि काही जंगली श्वापदं आहेत. आम्हाला इथे काही पायांचे ठसेसुद्धा दिसले आणि संपूर्ण हाईक झाल्यानंतर मग आम्ही निघालो परतीच्या मार्गावर, कारण नंतर आम्हाला अल्बाकर्कीच्या ओल्ड टाऊनला पण फिरायला जायचं होतं. येताना मात्र खूप मस्त असा हा एक्सपिरियन्स होता. जेव्हा आपण खाली येतो तो एक खूप असं थ्रिलिंग एक्सपिरियन्स वाटत होता.
अरे देवा.
ह्या ठिकाणी जायचं काही नाही या बाबतीत आम्ही जरा विचारात होतो, परंतु आमच्या हॉटेलच्या रिसेप्शनिस्टने सांगितलं की इथे आला आहात तर ह्या ठिकाणी नक्की जा. खूप छान असा व्ह्यू तुम्हाला पूर्ण अल्बाकर्कीचा वरून बघायला मिळेल.
अरे
त्यामुळे आम्ही इथे आलो आणि I am glad की आम्ही इथे आलो.
मजा येते.
साधारण 2.7 माइल्स इतका हा ट्रॅमवे आहे. अमेरिकामधील सगळ्यात लॉंगेस्ट असा हा ट्रॅमवे. खूप मजा आली आणि आम्ही परतीच्या मार्गाला लागलो. इथे खाली आल्यानंतर मात्र गिफ्ट शॉप आहे. बऱ्याच जणांकडनं मी रिव्ह्यूज ऐकले होते की इथल्या गिफ्ट शॉपमध्ये जा नक्की, खूप छान छान वस्तू त्यांनी तिथे ठेवल्या आहेत. इथे आल्यानंतर मलाही खूप आवडल्या ह्या गोष्टी, परंतु प्रचंड एक्सपेन्सिव्ह होत्या. त्याच्यापेक्षा मग आपण ओल्ड टाऊनला जेव्हा फिरायला जातो तिथे कम्पॅरेटिव्हली स्वस्त आपल्याला वस्तू घेता येतात, परंतु तो बघायला खूप छान वाटत होता. आणि अशा प्रकारे आमचा आजचा हा सकाळचा वेळ खूप छान घालवला आहे आम्ही इथे ट्रॅमवेला. I hope तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल. लवकरच भेटूया नवीन स्पॉटसोबत. तोपर्यंत मजेत राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.